बाप रे, कोणी अशाही पद्धतीचं गिफ्ट देईन मला वाटलं नव्हतं आणि तेही ताई म्हणून. खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. हे चांदीचे इयरिंग्स आहेत जे की खूपच सुंदर आहेत दिसायला. तर ते मला म्हणले घालून पण दाखवा कसे दिसतात ते, त्यामुळे मग मी तुम्हाला घालून दाखवते कसे दिसतात, मला नक्कीच सांगा. आणि मी खरंच सांगते, विश्वास बसत नाही आहे माझा की अशाही पद्धतीचं कोणी गिफ्ट देईल मला. खूप छान वाटलं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आम्ही आनंदी होत असतो, पण ते त्या दादाने ताई म्हणून दिलं हे तर अजूनच भारी वाटलं. चला, मानलेली का असो ना, आपल्या बहिणीसाठी कोणीतरी काहीतरी करतं ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं मनापासून. तर हे बघा भाऊबीजेचा गिफ्ट. तर फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर उठली मी, इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि आजचा मोसम बघू शकता. मोसम हे मस्ताना गरज नसताना मोसम भारी आहे आजचा, काही विषय नाही, पाणी वगैरे पाऊस वगैरे नाही. तर भांडे वगैरे काही एवढे पडलेले नाही. आता पटकन दूध तापवून घ्यावा. अशाच असते माझे डेली रुटीन. आज मी या व्हिडिओमध्ये पूर्ण रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हळूहळू शिकून घेईल मी, कारण तशी व्हिडिओ काढायची सवय नाही. मयंक अजून झोपलेला आहे बघू शकता. तर तोपर्यंत मी इकडे ब्रश वगैरे करून चहा ठेवलेला आहे. चहासोबतच दूध बिस्किटसुद्धा आहे, म्हणून म्हटलं चला चहा बिस्किट पहिले खाऊन घ्यावं, नंतर आंघोळ वगैरे करावं, नंतर देवपूजा. तर आज मी तुम्हाला बारीक बारीक रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जे की मी कधीच असे व्हिडिओ शूट करत नव्हती, पण तरी तुम्ही बोलताय त्याच्यामुळे मी व्हिडिओ रुटीन शूट करण्याचा मी प्रयत्न करील. तर तुम्ही सगळ्यांनी प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या तुमचा, ठीक आहे. तर चला मग आता फायनली चहा वगैरे घेतला, त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि लागली डायरेक्ट देवपूजेला. तर देवपूजा आता मी फर्स्ट टाईम मी देवपूजा करताना कधीही दाखवली नाही. हां, फक्त देवपूजा झाल्यानंतर व्हिडिओ शूट करायची, पण आज फर्स्ट टाईम देवपूजा करताना दाखवते. तर अशा पद्धतीने मी इकडे स्टँडवर मोबाईल लावून दिला आणि मस्त सगळे देव वगैरे साफ केले व्यवस्थित आणि त्यानंतर देवपूजा करून घेतली. आणि देवपूजामध्ये मी रोज स्वामी समर्थाचे सारामृतचे पारायण वाचत असते, तीन तीन अध्याय वाचत असते. त्यानंतर 1 किंवा 11 माळी, जसं टाईम भेटेल त्या पद्धतीने 1 किंवा 11 माळी करत असते आणि अशा पद्धतीने मी स्वामींची सेवा करत असते. तर असे जेव्हा आपण घरामध्ये देवपूजा वगैरे करतो ना, खूप प्रसन्न वातावरण वाटतं, छान वाटतं. त्यामुळे तुम्ही पण घरामध्ये सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यावर पहिली देवपूजा करत जा, बाकीचे कामं नंतर होतच असतात नाही का. तर अशा पद्धतीने फायनली माझी देवपूजा झालेली आहे, बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, देवपूजेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर हा बघा उंदीर मामा, हा बघा हा उंदीर मामा, उंदीर मामा.
उठ ना, ब्रश कर ना, आवर ना पटापट शाळेचं, मला जायचं आहे ना बाहेर. माझा हात दुखून राहिला, दवाखान्यात जायचं.
कुठं जायचंय?
हात दुखून राहिला बघ माझा, उचल हात.
माहिती मला, दवाखान्यात आणून जाऊन आली तू, जाऊन आली तू.
ओ कधी गेली रे बाबा? टाइम तरी भेटला का मला?
मी झोपल्यावर गेली अशी.
हाव रे बाबा, अजून माझं आवरलं नाही, झोपल्यावर गेली.
हे गळ्यामध्ये ह्याच्यामध्ये फसवेल ते.
काय फसवेले?
हे
कोणती भाषा आहे मित्रा फसवेले?
हे पाहिलं हे मनी, हे मनी
करेले खायले आणि इथं भरेले न लागेले मला दवाखान्यात जायले मी.
कुठं जायली ग?
<laughs> तर मित्रांनो हाताला बी लागलं आता.
अर्धी अरे अर्धी पुण्याची बोलतो ना, अर्धी शिर्डीची बोलतो.
छलदीची भाज्या बोलू नको तू.
चलदी अर्धीशी.
तर माझ्या हाताला लागलं हे मला आता माहिती पडलं दुखल्यावर, हाताला इथून तिथून लागलेलं आहे, पायाला बी लागलं, इकडच्या बी पायाला लागलं, हे आता माहिती झालं.
हे पाहिजे पाहिजे डॉट डॉट, हे पाहिजे डॉट डॉट.
हां तर चला आता लागलं आहे थोडंसं दुखणं, गोळी घ्यायची बी ध्यानात नाही माझ्या बघा, रात्री पेनकिलर आणली पण. आता स्वयंपाक केला, स्वयंपाक म्हणजे चपात्या करून ठेवलेल्या आहेत, भाजी करते आता मस्त मटकीची. ते कॅमेरा लटकवून ठेवलं ना, ते टाईम लॅपमध्ये व्हिडिओ लावा लागतो बाबा, म्हणजे फास्टमध्ये, तेव्हा ते स्टोरेज हे होतो. म्हणजे थोडंसं शिकून घ्यावं लागेल मला, कारण मला असली सवय नाही ना व्हिडिओ असे पूर्ण व्हिडिओ नाही का असं काढायची, त्याच्यामुळे शिकून घ्यावं लागेल. टाईम लॅपमध्ये लावलं की ते फास्ट वेमध्ये व्हिडिओ पडतो, स्टोरेज बी वाचतो. हे पाय टिकली. तर चला मग करा कंटिन्यू. आता मी भाजी टाकते, याचा आवरून देते आंघोळीचं. हे पाय, हे एक टिकली, दोन दोन टिकल्या झाल्यात बघ मला कसलं दिसतंय.
<laughs> दोन टिकली.
<laughs> तर तू लाव धर. छकुली छकुली, हे बघा छकुली, ही छकुली कशी दिसती बघा.
<laughs>
हा कशी छकुली दिसती बाई. आवर, याचं आवरून देते, याला आंघोळ वगैरे करून देते आता.
हा फेक फेक ना घे.
याची शाळेची तयारी आवरली, एकदा हा शाळेत गेला का मग मी दवाखान्यात जाते आणि मग तसंच मला ते ड्रेस शिलाईला घेऊन जायचे. चल होय तोंड घास चल.
अरे
चला मित्रांनो करा कंटिन्यू, आम्ही बोलतो तुम्हाला थोड्या वेळाने. फ्रेंड, जसं की तुम्हाला माहीतच आहे की मी अशा पद्धतीचे व्हिडिओ कधीच शूट नाही करत. हा माझा जुना चॅनल होता ना, तेव्हा मी अशा पद्धतीचे डेली रुटीनवाले व्हिडिओ शूट करायची, पण आता मला ती सवय नाही राहिली, विसरली मी. त्याच्यामुळे आता मी नवीन परत एकदा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज समजून घ्या आणि सपोर्ट करा. तर व्हिडिओ एकदम फास्ट वेमध्ये लावून दिला होता मी, मस्त स्टँडला तिथं मोबाईल लावून दिलं रिंग लाईटला आणि म्हणलं चला व्हिडिओ पण शूट होते, आपलं काम पण होते. तर हे सोपं पडतं बरं का, मला सोपं वाटते हे. तुम्हाला काय वाटते मला नक्कीच सांगा. आता इथून पुढे मी डेली रुटीन दाखवण्याचे मी प्रयत्न करील. तर असाच असतो माझा डेली रुटीन. असंच उठल्या उठल्या सर्वात अगोदर मी आंघोळीला पाणी ठेवत असते, त्यानंतर ब्रश वगैरे करून पहिले चहा घेते, कारण जोपर्यंत मी चहा घेत नाही ना तोपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवात झाल्यासारखं वाटतच नाही राव मला. त्याच्यामुळे मग मी पहिले चहा वगैरे घेते, नंतर आंघोळ करते, नंतर देवपूजा करते आणि उठल्या उठल्या पहिले घर झाडते बरं का. हां, मग नंतर देवपूजा करते आणि मग नंतर स्वयंपाकाला लागत असते. एकदा मग मयंकला उठवलं, मग त्याचा आवरता आवरता त्याचं आवरून द्यायचं, स्वयंपाक करायचं, हे सगळे कामं एकसोबतच होत असतात. तर मी आधी चपात्या करून ठेवलेल्या होत्या, त्यानंतर मी भाजी टाकली, मटकीची भाजी केली मस्त. आणि त्यानंतर मयंकचं बॉटल, टिफिन ते सगळं भरून दिलं आणि बाकी जे काही आहे ते सगळं झाकझूक करून किचन ओटा वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून घेतला. तर जिथल्या तिथं कामं केले ना मग नंतर आपल्याला कामं सोपे पडतात. पण मला असं वाटतं आज सगळे कामं तसेच पडतील, कारण मला इमर्जन्सी बाहेर जायचं आहे. हे सगळं आवरून मयंकला शाळेत सोडून मग मला तसंच बाहेर जायचं आहे. जेवण करायला काही टाईम राहिलेलं नव्हतं माझ्याकडे, ऑलरेडी खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी पटपट हे सगळं आवरून घेतलं. मयंकचा टिफिन वगैरे बांधून दिला आणि त्यानंतर मी म्हटलं चला त्याला शाळेत सोडायचं आणि आपण तसंच जायचं. तर फायनली अशा पद्धतीने कामं वगैरे बाकीचं आवरून घेतलेलं आहे. भाजी झाली, चपाती झाली, टिफिन पॅक झाला. आणि काय कमेंट्स वाचत होती मी मोबाईलमधले, काय ना काही एक ना एक कुटाणाच असतो बाबा. कमेंट्समध्ये मध्ये कामं करते, मध्ये मध्ये कमेंट्स वाचते आणि खायला मला अजिबात टाईम भेटत नाही, तुम्हाला सांगते. तर आता मी केळी आणून ठेवलेले आहेत, वजन वाढवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर काय ना काही चालूच असते असे कुटाणे माझे बघा बघा.
तर फ्रेंड्स, हॅलो, welcome back. आवरलं माझं, आता मयंकला शाळेत सोडून देते आणि जाते. तर मला काही प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. खूप जण म्हणत असतात मयंकच्या पप्पाचा फोन येतो का, मयंकचे पप्पा सपोर्ट करतात का, आणि बरेच काही प्रश्न असतात. तर तुमच्या माहितीसाठी सांगते मित्रांनो, त्याला फोन लावला होता. आता पोराच्या शाळेची फी येते. मयंकचे पप्पा माझ्याशी बोलत नाही किंवा मी पण त्यांच्याशी बोलत नाही, फक्त पोरापुरतंच जे काही आहे ते. कारण आमचं तर नातं तुटलं, आमचा डिवोर्स झालेला आहे, आमचा काही विषयच नाही आहे, आम्ही बोलत नाही, काही नाही. तर पोरगा बोलतो किंवा मी फोन लावून देत असते कधी मधी. आणि तुम्ही तर बघितलं दिवाळीला उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये पाठवत असते भेटायला. मला वाटतं एक माणुसकीचा पाहिजे माणसाने, थोडी तरी माणुसकी पाहिजे माणसामध्ये. त्यामुळे मी एक माणुसकीच्या नात्याने जरी डिवोर्सच्या पेपरमध्ये तिथं स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की मुलाची पूर्ण जबाबदारी आईकडे वगैरे आणि तो राहणार माझ्याकडे वगैरे सगळ्या गोष्टी, पण तरीसुद्धा एक माणुसकीच्या नात्याने बोलू देते मी आणि भेटू देते, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये जाऊ देते. तर असं वाटतं ना कधी कधी मित्रांनो की आपण चांगलेपणा, अति चांगलेपणा म्हणणार मी, तर अति चांगलेपणा दाखवला ना ते सगळं अति चांगलेपणा आपल्या अंगलट येतं. आता बघा मी त्याला बोलू देते, भेटू देते, सगळी जिम्मेदारी माझ्यावर आहे, सगळं काही मी करते. मी बाईसारखी बाई असून सगळ्या गोष्टी हँडल करते, त्याचं शिक्षण करते, त्याचा दवाखाना करते, खाणंपिणं सगळ्या गोष्टी इव्हन सांभाळ मी सगळ्या गोष्टी करते पोराच्या. ठीक आहे, एक आई आहे, माझी जिम्मेदारी आहे, ते कर्तव्य आहे, ते मला पार पाडावं लागणार आहे आणि ते मी चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. आता तुम्ही सांगा, शाळेची फी येते पोराची, आता हा व्यक्ती बोलतो, भेटतो, घेऊन जातो, मग याला पोराचा खर्चच करून होत नाही का? आणि मी बाईसारखी बाई असून सगळ्या गोष्टी हँडल करते, सगळं मॅनेज करते. मी एवढ्या पुण्यासारख्या सिटीमध्ये पोराला घेऊन राहणं सोपं नाही. घराचं भाडं असतं, दुधाचं बिल असतं, लाईट बिल असतं, किराणा असतं, भाजीपाला किती महाग आहे बाहेर, पोराचं शाळेचं शिक्षण सोपं नाही आहे, तरी मी एकटी मॅनेज करते. आणि हा माणसासारखा माणूस असून म्हणतो की माझ्याजवळ पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही. हे पैसे नाहीचं रडगराने एवढा लावतो, तुम्हाला सांगते 20-25 हजार रुपये आता पेमेंट आहे त्याला.
आणि त्यानंतर त्याच्यावर काही जिम्मेदारी नाही, ना बायको लेकराची जिम्मेदारी, ना कोणाची जिम्मेदारी, ना मोठी फॅमिली त्याची, फक्त आई आहे. ती बी काय एवढं काय म्हणजे आता बोलायला गेली तर मग खाणं पिणं काढलं असं होतंय. ती काय एवढं खाणार आहे का? एवढं सगळं 20-25 हजार रुपये तिला एकटीलाच लागतात. आणि शिवाय स्वतःचं घर आहे, पत्र्याची शेड का असो ना पण स्वतःचं आहे, असं बी नाही का त्याला भाडं भरायचं आहे का काय म्हणून. आणि दूध बी त्यांना एक दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड असे दूध आणतात. त्यांना राशन पाणी, किराणा, भाजीपाला हे सुद्धा आणायची गरज नाही. घरामध्येच ते सगळं घराच्या शेजारी शेत उगवून ठेवलेलं आहे, त्या शेतामध्ये वांगे, बटाटे, कांदे, मिरच्या, लसूण, कोथिंबीर सगळं पिकवतात. त्यामुळे त्यांना भाजीपाला आणायची गरज नाही. आणि डाळ, दाणे काय असेल ते सगळे गावाकडून येते, बहिणीकडून, सासूबाईच्या. तरीसुद्धा यांना म्हणजे 1 रुपयाचा खर्च नाही. लय झाला यांचा 1000-2000 रुपयामध्ये महिना निघतो. लयच लय लाईट बिल 200 रुपये, 100 रुपये लाईट बिल येतो असले कारस्थान करून ठेवले या लोकांनी. दवाखाना बी यांना दवाखान्याचा बी खर्च नाही आहे. तिथं 200 रूम म्हणून हॉस्पिटल आहे शिर्डीला, तिथं गेलं का 10 रुपयामध्ये दवाखाना होतो. विचार करा, यांना 1 रुपयाचा खर्च नाही काहीच, तरीसुद्धा हे पोराचा खर्च करू शकत नाही. मग आज मी जर सगळ्या गोष्टी करते, मी जर चुकत असेल ना मित्रांनो, तर मला म्हणा, बिंदास म्हणा. तुम्ही जे काही आहे माझी यूट्यूब फॅमिली म्हणून मी माझ्या मनातलं सुख असो, दुःख असो, वाईट असो, चांगलं असो, सगळं तुमच्यासोबत शेअर करते. मी चुकत असेल तर मला नक्की म्हणा, मी माझी चूक एक्सेप्ट करीन. पण मला सांगा, मी एक माणुसकीच्या नात्याने बोलू देते, भेटू देते. आज सगळ्या गोष्टी मी करत आहे. उद्या जर पोराला त्याचा लळा लागला, बाय चान्स त्याचा लळा लागला, मला नाही राहायचं तुझ्याकडे, पप्पाकडे जायचं, म्हणजे माझं गेलेलं सगळं कर्तव्य सगळं माझं ते पाण्यात गेलं का मग? जेवढं मी लहानाचं मोठं केलं आहे, शिक्षण दिलं आहे, सगळ्या गोष्टी केल्या, पोरगं मोठं होऊन त्याच्या लळा लावून तिकडे चालला जाईल, म्हणजे त्यांनी 1 रुपया खर्च न करता सगळ्या गोष्टी मी करून माझं सगळं नुकसान. तर हे मला कुठंतरी योग्य वाटत नाही आहे. त्यामुळे मी असा विचार केला ना, याला भेटूही द्यायचं नाही, बोलू द्यायचं नाही. आणि खरं तर हा बाप म्हणून लायकीचाच नाही आहे. हा चांगला नवरा बनला नाही, बाप बनला नाही, हा चांगला माणूसच नाही आहे. एक माणूस म्हणून धर्तीवर फक्त बोज आहे, जन्माला आलाय, बाकी काही त्यांनी कोणतेही नाते व्यवस्थित निभवलेले नाही आहे. एक कलंक म्हणून आहे धर्तीवर. तर मला असं वाटतं याला बोलू द्यायचं नाही, भेटू द्यायचं नाही, काही विषय ठेवायचा नाही, कायमचा विषय याचा क्लोज करून टाकायचा. डिवोर्स झालेला आहे, काही विषयच नाही. आणि तसंही पोराचा याचा संबंध डिवोर्समध्ये सुद्धा तोडून टाकलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, माझी प्रॉपर्टी पोराला भेटणार नाही, माझं काहीसुद्धा भेटणार नाही, मी पोराचा खर्च करणार नाही आणि माझा पोराचा काही संबंध नाही, इथपर्यंत लिहून दिलेलं आहे त्यांनी. मग मला सांगा काय संबंध? मग काही संबंध नाही ना, मग कशाला भेटतो बाबा, कशाला बोलतो? मी बोल म्हणली म्हणून तू म्हणू शकतो ना की मला नाही भेटायचं, मला नाही बोलायचं, तुझं तू पाहून घे. तुला भेटायला गोड वाटते, न्यायला गोड वाटते आणि तुला खर्चच करायला नको वाटतं का? अरे थू आहे तुझ्या जिंदगीवर. लोकंसुद्धा विचार करते तुझ्या पोराचा, पण तू तुझ्या पोराचा विचार करू शकत नाही. थोडीशी सुद्धा क्यू येत नाही तुला पोराची. लोकं बोलतात ताई त्याच्या शिक्षणाला पैसे लागतात का, आम्हाला सांग, आम्ही सपोर्ट करू वगैरे, पण तू बाप म्हणून लायकीचा नाहीस रे. लय लय तुला ना शपथ लय श्राप निघतो तुझ्यामुळे. तर माझं आयुष्य बरोबर झालं, त्यात तर काही विषयच नाही. असली दलिंद्री नशिबात पडली नसती तर असं झालं नसतं.
पण जाऊ द्या, असं वाटतंय की विषय क्लोज केलेला आहे ना, डिवोर्स घेतलेला आहे ना, हा विषयच कायमचा सोडून द्यावं, नकोच ती किटकिट नाही का. तर चला आता मला उशीर होतोय, आल्यावर बोलते. मला तसंच तिकडे जायचं आहे, मी पोराला शाळेत सोडणार आहे आणि तशीची तशीच तिकडे ड्रेस वगैरे फिटिंगला नेणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, माझा तर हाच निर्णय आहे बाबा. जर बाप असून खर्च करू शकत नाही ना पोराचं काहीच करू शकत नाही ना, मग पोराला बोलायचा भेटायचा अधिकार नाही. कारण कसं आहे, आज तू लढा लावशील, उद्या माझं म्हणजे झालं का, मी लहानाचं पोरगं मोठं करील, संस्कार देईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालेल आणि तू घेऊन जा मस्त नाही का, असं जमणार नाही. मी पोरालाही सांगते आता काय सांगायचं तर, ठीक आहे. त्यामुळं चला मित्रांनो, भेटू आपण थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. फ्रेंड्स welcome back. कुठं आली ओळखा बरं? आली मी इकडं पार्लरमध्ये. म्हणलं उद्या जायचं आहे आपल्याला, आजच जायचं होतं पण आज कॅन्सल झालं, मग आता उद्या जायचं. त्यामुळे म्हणलं चला थोडा आयब्रो बिब्रो करावा. मैत्रिणी कधी कामात यायचं नाही का, हे मैत्रीण लय भारी आहे बाबा. <laughs> म्हणजे पैशाचं टेन्शन नाही मला, कधी बी देईल तरी. असं दुसऱ्या पार्लरमध्ये गेल्यावर अनोळखी व्यक्तीला सोडतील का बरं सांगा, आहे की नाही? फायदा करून घ्यायचा. मी लय स्वार्थी आहे मित्रांनो. <laughs> होय का?
काय माहिती, तुलाच माहिती आता स्वार्थी आहे कशी आहे.
तुम्ही सांगा ना तुमचा अनुभव. तर लोकांना असं वाटतं कॅमेऱ्यामध्ये बघून मला की मी ॲटिट्यूड आहे, माझ्यामध्ये भरपूर ॲटिट्यूड आहे.
नाही आता स्वार्थी काय आता. नाही नाही, ॲटिट्यूड वगैरे काय नाहीये तुझ्यामध्ये.
हां, भरपूर ॲटिट्यूड आहे.
पण असं आम्हाला वाटतं की जसं मैत्रिणीमध्ये कसं असतं, राहावं, यावं जावं, फक्त कामापुरतं तू फक्त वेळेला येते आमच्याकडं.
राहते येते जाते, कामापुरतं नाही हो, माझं काम असतं, यावंच लागतं मला. मग रिकामं बसायला आल्यावर मग तुम्ही
तर जाऊ दे, कॉंग्रॅच्युलेशन, तुझे 50K झाले. आम्हाला काही जमलं नाही सेलिब्रेशन करायला यायला. नंतर एक दिवस आपण करूयात सेलिब्रेशन तुझं.
बरं बरं.
ओके.
इन्स्टाचे 200K झाल्यावर करू आपण, इथं करू.
येस, नक्की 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 करूया.
इन्स्टावर पण 200K होत आलेले आहेत, इथं करू आपण सेलिब्रेशन.
नक्की करूया, नक्की.
आता 50Kचं बघते काय तर, मला जायचं तिकडं परत. आज पण धावपळ आहे थोडीशी, पण बसली थोड्या वेळ.
आणि तुला पण वेळ नाहीये सध्या, तू पण बिझी आहे.
हा ना, थोड्या वेळ गप्पा मारत बसली. आता प्रमोशन ते पडलेले आहेत, येऊन घरामध्ये पण करणं होईना.
कर ना.
सगळीकडेच लक्ष द्यावं लागते हो, असं एकटं असल्यावर काही सूचना, अशी टीम तरी पाहिजे नाही का सपोर्ट करायला सोशल मीडियावर तरी.
कर ना रेडी, सगळ्यांना कर ना, दोन चार जणी तुला देते मी.
तुम्ही आहे का टीममध्ये?
हो आहे की.
<laughs> पहिल्या नंबरला उभे राहा तुम्ही. <laughs> परत त्या ब्रँडेड क्वीनला बी आणा, <laughs> ती भारी आहे, तिला लय इंटरेस्ट आहे बघा.
येणार की. ती कधी बी येणार ग.
तर मैत्रिणीचा ग्रुप आहे मस्त, म्हणलं ग्रुपमध्ये व्हिडिओ काढायचे, ग्रुपमध्ये मस्त जायचं फिरायला, ग्रुपमध्ये एन्जॉय करायचं, व्हिडिओ वगैरे काढाय, मग नाही का ग्रुपमध्ये थोडं इंटरेस्ट व्यवस्थित वाटतं. हे काय आता?
ठेवून देते का प्रोडक्ट.
तर चला, माझं चाललं होतं पार्लरचा कोर्स पण नाही होत बाबा, हे बी लय अवघड आहे, कोणतं काम सोपं नाही आहे. चाललं होतं पण असं मन हे होतंय ना माझं चलबिचल, असं वाटतंय सोशल मीडियातच, या सोशल मीडियातच काहीतरी करिअर व्हावं असं वाटायला लागलंय मला आता बघा.
तुला वेळ नाहीये.
इकडं काय हे करण्यापेक्षा ते पोलीस भरतीचा विचार करते, ती आली लगेच आली बी पोलीस भरती विचार करता करता.
कर ना. त्याला विचार करायला लागतो का? त्याला कष्ट पण करावे लागतात.
मग आता कष्ट करावं लागते. मी केले की तुम्ही बघितलं नाही का?
कष्ट 2 दिवस
पोराला सोबत घेऊ घेऊ कष्ट केलेले.
खूप करावे लागतात.
थोडीशी कमी पडली मी थोड्यासाठी. अकॅडमी लावलेल्या पोरी घरी गेल्या आणि मी अकॅडमी गॅप घेऊन बी मी टॉपला आली ग्राउंडमध्ये. विचार करा, थोड्यासाठी हुकली. पण मग बघू आता, आहेत माझ्याकडे 4 वर्ष, पॉसिबल झालं तर देईल परत. तर चला मित्रांनो, शेजारी मी ते ड्रेस वगैरे फिटिंगला टाकले, त्याच्यामुळे इकडं आली होती आणि तसंच मग आयब्रो वगैरे करून घेतली. म्हणलं आता जायचे अजून एका ठिकाणी. एक आपले यूट्यूबवरचे दादा आहेत, ते म्हणे ताई मला तुला गिफ्ट द्यायचं गिफ्ट द्यायचं. ते तिथं येऊन थांबले, <laughs> मला बोलवले. मग चला आता ते लय दिवस झाले सारखंच चालू आहे त्यांचं, ताई प्लीज ये प्लीज ये.
फ्रेंड्स, मयंकला शाळेत सोडलं आणि मला तसंच ते ड्रेस फिटिंगला जायचं होतं आणि जिथं जायचं होतं तिथं शेजारी पार्लर होतं. मग मैत्रिणीला पण भेटून घेतलं, थोडा वेळ बसली, गप्पा मारल्या आणि निघून आली. मग तिथून परत जो ड्रेस फिटिंग केला होता का तोच ड्रेस घालून आली. ते एक दादा आहेत आपल्या यूट्यूबवर लाईव्हला येतात, ते सारखं भेटायचं भेटायचं ताई भेटायचं म्हणून म्हणलं चला जास्त भावखाण्यात काही अर्थ नाही. ते इथंच राहत होते कात्रजमध्ये, त्याच्यामुळे आणि तसंही मला बाहेर जायचं होतं, हे ड्रेस घ्यायला जायचं होतं. ते एक दादा आहेत दुसरे, पांडुरंग दादा म्हणून येतात बघा आपल्या लाईव्हला, तर त्यांचं चाललं होतं ड्रेस घे ताई तुला ड्रेस घे, त्याच्यामुळे मग मी इकडे ड्रेस घ्यायला आली होती आणि म्हणलं चला तसं ड्रेस घ्यावं आणि तसंच त्या आशूला पण भेटून घ्यावं. आणि परत मला मठात पण जायचं होतं. मग ते ड्रेस वगैरे काही मला पसंत नाही आले, मग तिथून निघली मी डायरेक्ट आणि मग इथं मठात आली. मठात आली, इथं दर्शन वगैरे घेतले. तर असं असतं बघा, घरी एक मिनिट ठैरणा झाले, काही ना काही चालूच असतं बाहेर. तर मग ते आशू आले तिथंच मठामध्ये आणि मग म्हणलं त्यांना जा तुम्ही दर्शन करून या, मी बाहेर थांबते, नंतर या म्हणलं.
ते आशू दादा आहेत यूट्यूबवरचे, त्यांना यायचं नाही आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळं मीच बोलते. इथं ते ऊसाचं रसाचं हे आहे ना, त्यामुळे ते आवाज येईना झालाय, माईक पण नाही आणला मी. तर त्यांनी हे गिफ्ट आणलंय माझ्यासाठी बघा, गिफ्ट दाखवते तुम्हाला.
मुलं तर मुलं, मुली पण काही कमी नाहीत बाबा, मुलीसुद्धा प्रेमामध्ये धोका देतात म्हणे. तर त्या दादानी मला त्यांची लव्ह स्टोरी सांगितली, बापरे भयंकर अशी लव्ह स्टोरी होती. तर ते मला भेटायला आले होते, त्यांचं चाललं होतं 2-3 दिवसापासून लाईव्हला येतात, तर ताई मला तुला भेटायचं आहे, काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, प्लीज नाही नको बोलू, नाही नको बोलू. तर त्यांनी हे असं सुंदर इयरिंग गिफ्ट्स केलेले आहेत मला. कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला. चांदीचे आहेत, असं नको एवढं हेवी गिफ्ट होतं, पण तरी पण ते नाही नाही शपथ शपथ असं करत होते, त्याच्यामुळे मला बोलले घालून पण दाखव. मग मी ते इयरिंग्स त्यांना घालून दाखवले. तर भयंकर त्यांच्या जीवनाची पण स्टोरी आहे बरं का मित्रांनो, एकदम म्हणजे त्यातून पण काहीतरी शिकण्यासारखं आहे. मुलींसोबतच नाही तर मुलांसोबतसुद्धा अशा पद्धतीचे धोके होत असतात बघा. काही काही मुली असतात ना, फक्त मुलांच्या पैशावर मरतात, त्यांच्यावर प्रेम करतात, दिखावा करतात,
की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण खरं तर त्यांच्या पैशावर प्रेम राहतं. एवढं येडे झाले होते ते दादा तिच्या प्रेमामध्ये, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ती पोरगी होती विदर्भातली. आपण जास्त काही तिची माहिती देऊ शकत नाही, पण मला व्यवस्थित त्यांनी त्यांची स्टोरी सांगितली. त्याच्यावरून मुलींना पण माझ्या व्हिडिओतून एकच सांगणं आहे, बाबा खरंच तुम्हाला प्रेम निभवता येत असेल, शेवटपर्यंत नेता येत असेल, तुमच्या आईबापापुढं तुमच्या प्रेमाची व्यथा सांगता येत असेल ना, तरच प्रेम करा, अन्यथा एखाद्या मुलाचं आयुष्य बरबाद करू नका. तर कसे दिसतात इयरिंग्स मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि thank you so much Ashu, छान वाटलं तुमचं गिफ्ट. एक बहीण म्हणून दिले ते तर अजूनच छान वाटलं, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मी मठात गेली होती, दर्शन घेतले आणि मग बाहेर आली, आशूला भेटली आणि मग म्हणलं चला रिटर्न जाव. तर इथं गणपती बाप्पा दिसले मला, खूप छान असं म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती आहे मठाच्या समोर, तर ते शूट केली तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर मग मी घरी आली निघून मयंकला घेऊन.
तर आली बाबा घरी फायनली. ड्रेस कसा दिसतोय तेवढं मात्र सांगा. आणि यायला आता बघा, मयंकला शाळेत सोडलं होतं मी तेव्हाची डायरेक्ट आत्ता आली घरी. शाळेत सोडलं तशीच गेलते आणि आत्ता घरी आली. मी जेवली सुद्धा नाही दिवसभर सकाळपासून. हे पण तसंच पडलंय सगळं, कामं बी तसेच पडलेत. तर तिकडं जायचं होतं मला, पण तिकडं गेली नाही. सगळीकडे धावपळ असते, काय काय करावं, कुठं कुठं लक्ष द्यावं. आता इथं मोबाईल लावते मस्त आणि तुम्हाला ड्रेस कसा आहे ते दाखवते. आता बघा ड्रेस. असं डोकं उठलंय की काय सांगू तुम्हाला, मला लय डोकं दुखून राहिलं. निवांत बसली होती, कामं काहीच आवरले नाही, सगळे पडू दिले तसेच. असं नाही का हातपाय कुडून गेल्यासारखं झालं, म्हणजे नाही का नजर लागल्यावर कसं डोकं असं सुन्न होते त्या टाईप झालं. आमच्या मालकीनबाईने बोलवलं, म्हणे या तुम्हाला कॉफी पाजते. म्हणलं चला मग, चला आता मी इकडं दिवाबत्ती करते आणि जाते कॉफी प्यायला. कामं काय होतंय मला काही कळेना, म्हणजे थोडंसं रिलॅक्स व्हायची गरज आहे. बोलते नंतर. या मित्रांनो कॉफी प्यायला, गरम गरम, थंडी थंडी, गरम गरम. मला कोल्ड कॉफी आवडते, पण ही हॉट कॉफी आहे, छान बनवली मस्त. या कॉफी प्यायला. कप बी किती भारी आहे बघा.
तर फ्रेंड्स कॉफी वगैरे पिली आणि 50Kचा आपला सेलिब्रेशन राहिला होता, त्यामुळे आपले पांडुरंग दादा म्हणले काही कर करिश्माताई, पण तू आज लाईव्हला सेलिब्रेशन कर, मला काही माहीत नाही. मग मी डायरेक्ट केकच्या दुकानात आली, केक वगैरे घेतला. मयंकला हा एक दुसरा केक आवडला, तो पण त्याला घेऊन दिला. आणि आज आपण करणार आहोत 50Kचं सेलिब्रेशन फायनली. कोणी नव्हतं ना त्याच्यामुळे पण आम्हाला करूच वाटत नव्हतं, पण म्हणलं चला लाईव्हला काय होईल.
मग अशी काय झालं होतं अचानक काय माहिती, असं निगेटिव्ह निगेटिव्ह वाटत होतं. तिकडे कॉफी प्यायला गेली, कॉफी पिऊन आली आणि मग लगेच हे मयंक म्हणतोय ना सारखा सेलिब्रेशन कर सेलिब्रेशन कर. मग एका दादाने ते म्हणले की नाही आज कोणत्या हालतीत लाईव्हला तुम्ही सेलिब्रेशन करा, कारण 50Kच्या वर होऊन गेले तरी अजून सेलिब्रेशन नाही. मग त्यांनी ना केकला पैसे पाठवले, मग मी केक आणलं आहे. हे बघा,
जाऊन केक आणला. मग मयंकला पाणीपुरी खायची होती, तर मी पाणीपुरी पण आणलेली आहे. तर आज होणार पाणीपुरीची पार्टी, या पाणीपुरी खायला. त्यानंतर हे पाव आणले. तर काय अचानकच मगाशी असं वेगळंच वाटत होतं, काय सुद्धा काम आवरले नाही, आवरीन म्हणलं, पण जाऊ द्या आता थोड्या वेळाने आवरीन.
मी बर्थडे करतोय.
आता आता पाणीपुरी वगैरे खातो आम्ही. या तुम्ही पण पाणीपुरी खायला.
नाही.
ते फ्रीजमध्ये ठेवून दे.
मित्रांनो, मित्रांनो, माझा बर्थडे करायला या.
हां, फ्रीजमध्ये ठेवून दे.
माझा बर्थडे करतोय ना आता. तुझ्या लाईव्हला करायचा.
हो.
हे बी ठेव ना मग.
तर आता मी आवरते थोडंसं, स्वतःचं थोबडा नीट करते, मग लाईव्हला येते. स्वयंपाक पडलाय, मी जेवलीच नाही आज. अरे अरे अरे, राहू दे ना, ते नको ठेवू, ते नको, खराब होत असतं.
ठेव ना, ठेव ना, लगेच लाईव्ह येणार आहे.
हां, लगेच येणार आहे लाईव्ह.
मग हे बी खराब नसतं होत.
नाही, ते थंड होऊ दे थोडं. चला मग करा कंटिन्यू. फ्रेंड्स, लई दिवसाचं चाललं होतं मयंकला पाणीपुरी खायची, तर पाणीपुरी घेतली आणि त्याला म्हणलं घरीच खा बाबा आता. आणि सरांच्या चॅनलचं नोटिफिकेशन आलं, ते व्हिडिओ बघत होती बघा. तर मी जे काही सेलिब्रेशन करणार आहे ना, आता हे केक आणलं होतं बघा, असलं आहे केक. मी हे सेलिब्रेशन करणार आहे ना, तर हा मी यूट्यूबच्या लाईव्हला सेलिब्रेशन करणार आहे. पॉसिबल झालं तर व्हिडिओ पण, शक्यतो मला नाही वाटत व्हिडिओ होईल, मग तुम्ही आहे ना लाईव्हमध्ये सेलिब्रेशन बघून घ्या. तर चला, स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने आपले यूट्यूबवर 50K YouTube family complete झालेली आहे. असंच प्रेम आणि सपोर्ट कायम राहू द्या. तर म्हणजे काय म्हणतात त्याला, <laughs> काय सांगू तुम्हाला शब्दात, जाऊ द्या आता मला काय बोलता येईना, सूचना झाले. पण एवढ्या कमी वेळात एवढं सगळं सक्सेस होईल असं वाटलं नव्हतं मला, पण ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचा प्रेम मिळाला पाहिजे तसा. आणि अजून माझं एकच म्हणणं आहे, सबस्क्राईब करता करा, काही हरकत नाही, पण व्हिडिओ पण बघत जा. व्हिडिओ बघितल्यावरच सपोर्ट होतो तुमचा खरा, नाही का? तर तुम्ही व्हिडिओ बघत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि चला मग आता लाईव्हला येऊ आणि केक काटू. कसा आहे केक मला नक्की सांगा. हे बघा, आवडला ना लाईक करा. चला करा कंटिन्यू, बोलते नंतर. फ्रेंड्स, कसा का होईना छोटा मोठा सेलिब्रेशन मी लाईव्हला सेलिब्रेशन केलेला आहे आपला 50Kचा. तर मयंकनी दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढलेला आहे. तसं तर मी लाईव्हला सेलिब्रेशन केला होता, पण दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होता मयंक, म्हणून मी हा पण व्हिडिओ पोस्ट करून दिलेला आहे इथं. तर तुम्हाला हा सेलिब्रेशन लाईव्हला बघायला भेटेलच, काय काय बोलली काय काय नाही आणि मग कशा पद्धतीने सेलिब्रेशन झालं वगैरे. तसं तर मयंकने छान व्हिडिओ काढलेला आहे, असू द्या त्याला लहान आहे, त्याला काही कळत नाही वेळ मोबाईल वगैरे व्यवस्थित धरायचं, तरी पण छान व्हिडिओ शूट केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला यूट्यूबचा 50Kचा सेलिब्रेशन मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील, अजून काही चेंजेस पाहिजे असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये तेही मला सांगू शकता. तरीही मी डेली रुटीनचे व्हिडिओ शूट करण्याचे मी प्रयत्न करते, पण शक्यतो मला आता सवय नाही ना, त्याच्यामुळे मी तरी शिकून घेते, ठीक आहे. तर तरी मी बऱ्यापैकी आज व्हिडिओ कवर केलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्कीच सांगा आणि असंच प्रेम असंच सपोर्ट तुमचा राहू द्या. मयंकला केक वगैरे सारून दिलं आणि ड्रेस कसा दिसत होता ते पण मला नक्कीच सांगा. तर चला, तर फायनली अशा पद्धतीने 50Kचं सेलिब्रेशन कंप्लीट झालं. तर आता चेंज वगैरे केलं आणि मस्त आमची लाईव्ह वगैरे झाली, केक कटिंग झालं, ते तुम्ही बघितलंच लाईव्हमध्ये. आता मयंक जेवतोय, आता भूक लागली याला. आता मी बसली दूध तापवते. तर आता म्हणलं उद्या याला सुट्टी आहे आणि मला पण एका ठिकाणी जायचं आहे उद्या, मग काही टेन्शन नाही, सुट्टी आहे म्हणून.
मम्मी, मागच्या इंटरव्ह्यूला, या इंटरव्ह्यूला आपण दोघं सोबतच आहे.
हो. तर चला मग मित्रांनो, आजच्या वेळासाठी एवढंच. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. भरभरून प्रेम दिलं तुम्ही सगळ्यांनी असंच. काय बोलू, मला ना असं आनंदाच्या काही गोष्टी असल्या की बोलताच येत नाही राव. तर असू द्या, चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ तेवढं सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.